मतदारसंघातल्या मतदारांच्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेऊयात.
शेतकऱ्यांसाठी मोठे जर कोल्ड स्टोअर झाले तर शेतकऱ्यांना त्यांचा जो माल आहे, म्हणजे ज्यावेळेस भाव नसेल त्यावेळेस तो स्टोअर करून ठेवता येईल आणि भविष्यात त्या मालाला चांगली भाव मिळाल्यानंतर तो विकता येईल. म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक कोल्ड स्टोअर व्हावं अशी आमची इच्छा आहे. प्रामुख्याने चाकणला खूप ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिकच्या दृष्टीने बायपास व्हावे, उड्डाणपूल व्हावे. त्याच्यानंतर MIDC, चाकणला MIDC आहे, अजून एक दोन ठिकाणी MIDC झाल्या तर बराच फरक पडेल. आपल्या जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगार उपलब्ध होईल.
कांदा आणि ऊसाला जर योग्य भाव मिळाला तर आमच्या मतदारसंघात बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांचं सरकार आहे अशी भावना सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण होईल.
पाण्याचा प्रश्न फार भेडसावतो, तरी सरकारने शिरूर, खेड, आंबेगाव या तालुक्यात जास्तीत जास्त पाण्याची उपलब्धता करून धरणं जास्तीत जास्त बांधून खाली सगळ्यांना पाणी मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.